दारूच्या नशेत दोघांमध्ये वाद झाले असून पन्नास वर्षीय व्यक्तीवर डोक्यामध्ये लाकडी दांडक्यानं प्रहार करून खून केल्याची घटना अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दत्त मंदिर चौक या ठिकाणी घडली आहे. दत्त मंदिर चौकातील देशी दारूच्या बारबाहेर ही घटना घडली असून गणपत गारे हे मयताचं नाव आहे. मंगळवारी आठ जुलैला सकाळी पावणे बाराच्या दरम्यान दत्त मंदिर चौक या ठिकाणी देशी बारच्या बाहेर संशयित सरमोद कोल हा सतना मध्य प्रदेश हा मूळचा राहणारा असून आणि मयत गणपत चंदन गारे या दोघांमध्ये दारू प्यायल्यानंतर किरकोळ कारणावरनं वाद झाले. यावेळी गणपत यांनी सरमोद याला सर्वप्रथम लाकडी दांडक्यानं मारहाण केली. त्यानंतर सरमोद यानं या लाकडी दांडक्याचा ताबा मिळवत गणपत याच्या डोक्यात तीव्र हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये गणपत गारे यांना गंभीर दुखापत झाल्यानं ते जागीच कोसळले. या दरम्यान गणपत यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी मयत घोषित केलं आहे. घटनेच्या वेळी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हा शोध पथकात गस्तीवर असताना त्यांनी संशयित सरमोद याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करतायत. याबाबत गणपत आणि सरमोद यांच्यात काय वाद झाला, कशावरनं वाद झाला याबाबत अद्याप अस्पष्ट आहे. vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.